नक्षत्रांबद्दल मुख्य पट्टिका जर सांगायची झाली तर त्याच्यामध्ये असं आपल्याला आवर्जून सांगता येईल की जसं आपण राशीवरनं बघतो, म्हणजे प्रत्येक माणसाची आपण राशी बघतो आणि मग त्या राशीवरनं आपण ठरवतो आणि राशीवरनं एखाद्या व्यक्तीचं आपण एक व्यक्तिमत्व बनवून घेतलेलं असतं आणि मग कधी कधी आपल्याला ते अगदी हुबेहूब टॅली होऊन जातं की अरे हां, आपण म्हणतो की याची मेष राशी आणि मग ती मेषच राशी निघते, पण कधी कधी त्याच्या विप विपरीत पूर्णपणे हे निघतं आणि मग त्याची राशी वेगळी निसते निघते. तर मग त्यावेळेला असं मनामध्ये शंका येते, मग हा अभ्यासक्रम कुठे चुकीचा आहे का? तर नाही, म्हणजे की याच्यामध्ये डिटेलिंग कशामध्ये असेल तर ते नक्षत्रांवरती पूर्णपणे आहे. म्हणजे म्हणजे थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर ज्यावेळेला ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करायला घेतली आणि भविष्य या विषयाला हात घातला त्याच्या वेळेला ऋषींना त्यांनी बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की ही पूर्ण पृथ्वी तुमच्या ताब्यामध्ये देत आहे, ही टोटल तीनशे साठ अंशामध्ये आहे आणि आता याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे भविष्य समावायचं आहे. त्याच्यामध्ये पहिलं जे डिवायडेशन आहे ते डिवायडेशन त्यांना बाराचं करून दिलं, म्हणजे की बारा याच्यामध्ये डी डिवाइड झाली, जसं तीस अंशाचा एक भाग बनला, म्हणजे मग तीस अंशाचा एक भाग बनला, त्याचे बारा भाग बनले, ते बारा राशी झाल्या ज्या तुम्हाला सगळ्यांना नोंद आहेत. आणि मग ऋषी त्याच्यावरती अभ्यास करायला लागले, पण ते इतकं मोठं व्हायला लागलं, इतकं लार्ज व्हायला लागलं की ते म्हणले की एवढं सगळं कसं काय या याच्यामध्ये बसणार, मग आम्हाला याच्यामध्ये अजून स्पेस पाहिजे, तुम्ही अजून डिवायडेशन करून द्या. मग ब्रह्मदेवाने सांगितलं की ठीक आहे, मग बाराचं मग अजून किती तुम्हाला पाहिजे डिवायडेशन करून, ते म्हणले की दुपटीपेक्षा जास्त लागेल. मग ते सत्तावीसमध्ये डिवाइड झालं, म्हणजे सत्तावीसमध्ये डिवाइड झालं ते ही नक्षत्र आली सत्तावीस नक्षत्र, आणि मग सत्तावीस नक्षत्र आणि बारा राशी, म्हणजे एका राशीच्या अंडर जवळजवळ सव्वा दोन नक्षत्राचे भाग त्याच्यामध्ये देण्यात आले. आणि मग सत्तावीस नक्षत्रामध्ये डिवायडेशन करून झाल्यानंतर आता हे संपूर्ण पृथ्वीचं भविष्य रेडी होईल, इथल्या प्रत्येक माणसाचं भविष्य रेडी होईल या संकल्पनेमध्ये असताना पुन्हा ऋषी आले आणि ब्रह्मदेवांना म्हणाले की नाही जमत आहे सत्तावीसमध्ये, आम्हाला अजून स्पेस पाहिजे. मग म्हणले अजून किती स्पेस पाहिजे, तर म्हणले की आम्हाला याच्या दुप्पट तिप्पट चौपट स्पेस पाहिजे. मग त्याच्यामध्ये असं करण्यात आलं की सत्तावीस हे डिवायडेशन फायनल ठेवलं, पण मग त्याच्यामध्ये चार स्टेप केल्या, जे नक्षत्रांचं प्रथम चरण, द्वितीय चरण, तृतीय चरण आणि चतुर्थ चरण, म्हणजे ट्वेंटी सेवन इंटू फोर पूर्णपणे पृथ्वी एकशे आठमध्ये डिवाइड झाली. सत्तावीस नक्षत्र चार भागांमध्ये डिवाइड केले गेले, त्याला प्रथम चरण, द्वितीय चरण, तृतीय चरण आणि चतुर्थ चरण असं नामांकन करण्यात आलं. आणि मग त्यानंतरचं म्हणजे की एकशे आठ डिवायडेशन पूर्णपणे तीनशे साठ अंशाचं झालं आणि मग त्याच्यामध्ये तुमचं, माझं, आपलं सगळ्यांचं भविष्य ॲक्युरेटली त्याच्यामध्ये नोटिंग केलं गेलं. आता हे नोटिंग करत असताना एक गोष्ट आपल्या लक्षात आली असेल की बघा की अध्यात्मामध्ये आपण कुठलीही गोष्ट करताना आपली जपमाळसुद्धा एकशे आठची आहे. एखादा आपण आवर्जून प्रदक्षिणा घालतो तर आपण एकशे आठ प्रदक्षिणा करतो. एखादा हायेस्ट संकल्प आपण करतो की बाबा तर मी तो म्हणतो की मी एकशे आठ वाऱ्या करीन म्हणून, तर एकशे आठ या संख्येचं महत्त्व काय आहे ते आपल्याला माहिती नसतं. तर एकशे आठ संख्येचंही महत्त्व आहे की एक माळ जप तुम्ही वन झिरो एट कंप्लीट केली की पृथ्वी परिक्रमा पूर्ण होते, म्हणजे तुम्ही जी उपासना करताय त्या उपासनेची पूर्ण एक पृथ्वी परिक्रमा कंप्लीट होते, म्हणून एकशे आठ या संख्येला महत्त्व आहे. आणि ही एकशे आठ संस्था ही जी संख्या आहे ती या केवळ नक्षत्रांमुळे आपल्याला मिळाली की सत्तावीस नक्षत्र वन टू थ्री फोर चार चरणामध्ये डिवाइड झाली आणि ट्वेंटी सेवन इंटू फोर अशी वन झिरो एट नक्षत्रामुळे आपल्याला स्पेस निर्माण झाली आणि आपल्या सगळ्यांचं भविष्य त्याच्यामध्ये सामावलं गेलं.